सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कांद्याच्या बाजारभावात झालेल्या अचानक घसरणीमुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. विंचूर उपबाजार आवारामध्ये शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन छेडत छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखलाय. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर अखेर तोडगा निघाला आणि लिलाव पुन्हा सुरू झालाय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विंचूर उपबाजार आवारामध्ये आज सकाळी कांद्याच्या भावाचा मोठा गोंधळ झाला. गोलटी कांद्याला प्रथम 200 रुपयांचा भाव पुकारण्यात आला, पण काही वेळातच हा भाव 100 रुपयांवर आणल्यानं शेतकरी संतप्त झाले. नाराज शेतकऱ्यांनी थेट बाजार समितीसमोरील नाशिक छत्रपती संभाजीनगर रस्ता अडवत रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. मात्र पोलिसांनी तातडीने मध्यस्थी करत शेतकरी आणि बाजार समिती यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली. चर्चेनंतर तोडगा निघाल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलंय आणि बाजार समितीमध्ये लिलाव प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. कांद्याच्या बाजारभावात सातत्यानं होणारी चढउतार शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. विंचूरमधील आजच्या या आंदोलनानं शेतकऱ्यांच्या मेहनतीला खरा न्याय कधी मिळणार असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केलाय. Azhar Kadri, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.